नमस्कार मंडळी, Bhalerao SARKAAR या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, जय हिंद. मंडळी, माझा आजचा विषय आहे शासकीय योजना आणि लाभार्थी. आपण ज्या ज्या शासकीय योजनांचा लाभ घेतो, आजच्या आधुनिक पद्धतीमध्ये त्या सर्व शासकीय योजनेचा जो लाभ आहे तो आपल्या आधार कार्डशी संलग्न झालेला असतो. आपण जर आज एखाद्या शासकीय योजनेचा लाभ घेतला, उद्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेतला, परवा तिसऱ्या योजनेचा लाभ घेतला, तर आपल्या आधार कार्डवर ते मेन्शन केलं जातं. एखादं कर्ज जरी काढलेलं असेल तरीही आधार कार्ड त्याला संलग्न केलं जातं. मंडळी, आता दारिद्र्य रेषेचं कार्ड ते तुम्हाला माहीत आहे. ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, ग्रामपंचायत आणि नगरपालिका यांच्यामार्फत हे दारिद्र्य रेषेचं कार्ड दिलं जातं. दारिद्र्य रेषेचं कार्ड वेगळं, दारिद्र्य रेषेचं कुपन वेगळं. तुम्ही म्हणा दारिद्र्य रेषेचं कुपन काय, तर दारिद्र्य रेषेचं कुपन आणि कार्ड यात फरक आहे. या या व्यक्तीचं नाव दारिद्र्य रेषे यादीत आहे हा दाखला शहरी भागातल्या लोकांसाठी नगरपालिका देते. बहुतांश नगरपालिकेने सध्या ते बंद केलं आहे आणि ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या व्यक्तींना ग्रामपंचायत हा दारिद्र्य रेषेचा दाखला देत असते. सध्या ग्रामपंचायत दारिद्र्य दाखला देण्याची पद्धत चालू आहे. माझा मुद्दा असा आहे की दारिद्र्य रेषेचं जे रेशन कार्ड आहे ते पूर्वी पिवळ्या रंगाचं होतं. आजही केसरी रेशन कार्डवर दोन रुपये किलोचा धान्य मिळतं. दोन रुपये किलोने तांदूळ असतील, तीन रुपये किलोने गहू असतील. त्याला प्राधान्य कुटुंबाचा लाभार्थी म्हणतात, अंत्योदय योजनेचा लाभार्थी. हे जे अन्नधान्य आहे, हे अन्नधान्य आपल्याला त्या रेशन कार्डवर मिळतं. माझा मुद्दा असा आहे, खरंच गरिबांपर्यंत हे धान्य जातं? म्हणजे ज्याला गरज आहे त्यांच्यापर्यंत हे दोन रुपये किलोचं धान्य जातं, ते लाभार्थी यात आहेत. दोन रुपये किलोचा लाभ किंवा अंत्योदय योजनेचं रेशन कार्ड असलेल्यांना अंत्योदय योजनेचा लाभ, धान्य, गहू, तांदूळ. आता तर सरकार नवीन ते पीठ, मीठ, तेल ते सर्वच येणार आहे आता सरकार. हे ज्याला पाहिजे त्याच्यापर्यंत जातं का? तर ऑब्झर्वेशन असं सांगतं की ज्याला मोठमोठ्या बिल्डिंग्स आहेत, ट्रॅक्टर आहे, मोठमोठं शेती क्षेत्र आहे, ज्यांचे उद्योग आहेत, अशा नागरिकांना या दोन रुपये किलोचा लाभ मिळतो. गरीब, बहुतांश गरीब, झोपडपट्टीमध्ये राहणारा मजूर, चहाच्या हॉटेलमध्ये काम करणारा, कापडाच्या दुकानात काम करणारा हा आजही या योजनेपासून वंचित आहे. बहुतांश लोकांना या योजनेचा लाभ मिळत नाही.
मग सरकारनं काय करावं? सरकारनं ज्या ज्या लोकांना दोन रुपये किलोचं धान्य, अंत्योदय किलो अंत्योदय योजनेचा लाभ दिलेला आहे, अशा लोकांचा फेर सर्वे करावा, ही काळाची गरज आहे. जे जे लोक जास्त उत्पन्न कमावतात त्यांचं मंथली आणि वार्षिक उत्पन्न जास्त आहे, ज्यांना मोठी शेतजमीन आहे, बिल्डिंगमध्ये राहतात, ते ज्यांचे मोठमोठे उद्योग आहे, मोठमोठी वाहनं त्यांच्याकडे आहे, असे लोक यातून काढून टाका आणि त्या लोकांच्या ऐवजी पुन्हा सर्वे करून गोरगरीब माणूस त्याच्यात घ्या. आजही काही लोक भाडं भाडोत्री राहतात, भाडोत्री, स्वतःचं घर नाहीये, गुंठाभर जागा नाहीये, आजही मोलमजुरी करतात, त्यांना शासनाच्या कोणत्याच फॅसिलिटी नाहीये. या अशा लोकांचा सर्वे करा आणि हे असे लोक या दोन रुपये किलोच्या लाभामध्ये बसवा. ज्यांना खरोखर गरज आहे त्यांना दोन रुपये किलोचा लाभ द्या, त्यांना अंत्योदय किलो अंत्योदय योजनेचं धान्य द्या. सरकारकडे माझी विनंती आहे की दारिद्र्यरेषेच्या या रेशन कार्डचा फेर सर्वे झाला पाहिजे, एवढीच कळकळीची विनंती मी याच्या माध्यमातून करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.